एस.आर.पाटील महाविद्यालयावर मनपाने कारवाई करावी, गौरक्षण रोड वासियांची शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेद्वारे मागणी. स्थानिक गौरक्षण रोडवरील एस.आर.पाटील महाविद्यालयाच्या संस्थापकांनी मंजूर नकाशापेक्षा अनधिकृत बांधकाम केलं असून या महाविद्यालयात अग्निशमनाच्या कोणत्याही उपाययोजना नाहीत, त्यामुळे येथे मोठी दुर्घटना होऊ शकते. या प्रकरणी येथील नागरिकांनी मनपा आयुक्तांना तक्रारीचे निवेदन दिले होते. त्या निवेदनावर मनपा आयुक्तांनी अनधिकृत बांधकाम पाडण्याचे आदेश दिले होते. मात्र महाविद्यालयाच्या संस्थापकांनी न्यायालयात स्थगिती मागितल्याने न्यायालयाने तात्पुरती मनाई हुकूम देऊन कायद्याच्या प्रक्रियेत योग्य ते पालन करून सदर इमारतीवर स्थानिक प्राधिकरण मनपा यांनी कारवाई करावे असे आदेश दिले होते. मात्र अद्यापही याबाबत महापालिका प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नसल्याने मनपा प्रशासनाने त्याबाबत तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आज दिनांक 27 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेद्वारा गौरक्षण रोड सहकारनगर परिसरातील नागरिकांनी केली आहे.
स्थानिक गोरक्षण रोड अकोला येथील एस.आर.पाटील विद्यालय तसेच ज्युनियर कॉलेज याच्या अनधिकृत बांधकामासंबंधी स्थानिक रहिवाशांनी तक्रार केली होती. या अनधिकृत बांधकामाच्या पाडण्यासंबंधी महानगरपालिकेने नोटीस बजावली होती, पण त्या नोटीसच्या विरोधात एस.आर.पाटील कॉलेजचं प्रशासन हे कोर्टामध्ये गेलं आणि माननीय न्यायालयाने त्याला तात्पुरता मनाई आदेश दिलेला आहे. या मनाई आदेशाबरोबरच त्यांनी असंही म्हटलेलं आहे की या कायदेशीर याचा वापर करून तात्पुरता मनाई हुकूम देऊन कायद्याच्या प्रक्रियेचे योग्य पालन करून या इमारतीवर कारवाई करावी असे आदेश माननीय न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामध्ये सोपान मारुती थोपटे विरुद्ध पुणे महानगरपालिका या प्रकरणात जे मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत त्याचा वापर या प्रकरणामध्ये करावा अशी सूचना असा आदेश न्यायालयाने दिलेला आहे. आणि त्यावर गेल्या 9 महिन्यापासून अजून महानगरपालिकेने कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. तर आम्ही माननीय आयुक्तांना भेटायला गेलो होतो दिनांक 23/6/24 रोजी आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं की माननीय न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार सदर इमारतीवर आपण कारवाई करावी. ही आमची सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीने माननीय आयुक्तांना मनपामध्ये आम्ही जाऊन निवेदन तसं दिलेलं आहे आणि तशी विनंती केलेली आहे.